शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्हीमध्ये पूर्ण पावसाळी वातावरण एकदम खूप असे तयार झालेले आहे आणि या प्रभावामुळे महाराष्ट्र तसेच पूर्ण देशामध्ये पावसाळी वातावरण एकदम खूप तयार झालेले आहे. तसेच महाराष्ट्र याचा जास्त एकदम ढगाळ वातावरण होण्याचं कारणीभूत. तर तेरा आणि चौदा तारखेला मुंबई, रत्नागिरी या भागामध्ये तेरा आणि चौदा तारखेला पाऊस हा कायमच राहणार आहे आणि जोरदार पाऊस राहणार आहे. मुंबई, रत्नागिरी, पालघर या ठिकाणी तसेच सांगली, कोल्हापूर या ठिकाणी देखील पाऊस राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, जळगाव, अकोला, नांदेड तसेच विदर्भ या साईडला पावसाळी वातावरण तेरा चौदा तारखेला राहणार आहे. परंतु मधला पट्टा पाहिला असता सांगली, कोल्हापूर च्या मध्यभागी, अहमदनगर या ठिकाणी तसेच इकडे पाहिला असता आणि हे पंढरपूर तसेच तसेच पाहिला असता इंदापूर, बार्शी या ठिकाणी पावसाचे प्रमाण हे कमीच राहणार आहे. सांगली या ठिकाणी देखील पावसाचे प्रमाण कमी आहे. परंतु मराठवाडा आणि विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण हे पुढील दोन दिवस चांगले राहणार आहे. तर मालेगाव मालेगाव नाशिक या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस आहे. तसेच नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर, बीड, लोणार, नांदेड, पुसद, लातूर, परभणी, हिंगोली या साईडला पावसाचे वातावरण हे तेरा तारखेला चांगले राहणार आहे. आणि चौदा तारखेला देखील हे वातावरण सोलापूरचा काही भाग, सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट, बीड, अहमदनगरचा काही भाग, संभाजीनगर आणि पैठण या ठिकाणी चांगला पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच जालना, माजलगाव, परळी या ठिकाणी देखील चौदा तारखेला चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसे पाहिला असता विदर्भ साईडला अमरावती, नागपूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे तेरा चौदा तारखेला. तेरा आणि चौदा तारखेला पाऊस हा दुपारनंतर शक्यतो पाऊस येणार, कारण दुपारनंतर हवेचा वेग हा कमी होतोय आणि पावसास अनुकूल असे वातावरण तयार होतं. तर दुपारनंतर मुंबई, पालघर या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस आहे. तसेच इकडे पाहिला असता नाशिक, मालेगाव या ठिकाणी एकदम अति जोरदार पाऊस आहे तेरा तारखेला. आणि संभाजीनगर, बीडचा गेवराई, गेवराई वळवणी या भागामध्ये चांगला जोरदार तेरा तारखेला पाऊस राहणार आहे. आणि आज पाऊस शेतकरी मित्र तेरा आणि चौदा तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे. चौदा तारखेला पाहिला असता मुंबईचा पूर्ण भाग आणि इथे पाहिला असता बीड, लातूर, सोलापूर, अक्कलकोट या भागात चांगला पाऊस आहे. नांदेड, अकोला, पुसद, अमरावती या भागामध्ये चौदा तारखेला चांगला पाऊस राहणार आहे. परंतु हाच पाऊस शेतकरी मित्र जर वार दुपारनंतर म्हणजे पाच सहाच्या टायमाला वाऱ्याचा वेग हा कमी होतो आणि वातावरणात बदल होऊन जो कमी दाब पट्टा तयार झाला आहे एकशे एक हजार ते एक हजार दोन हेलिकॉप्टर इतका हवेचा दाब तयार झाला आहे. आणि हा पट्टा ज्या भागावर जातो त्या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहते आणि वाऱ्याची वाऱ्याचा वेग कमी झाल्यानंतर ज्या साईडला वाऱ्याचा वेग वारे धुतले जाते त्या साईडला पावसाचे प्रमाण हे वाढले जाते. तरी हा शेतकरी मित्रांनी अंदाज लक्षात ठेवायचा. आता चारच्या नंतर चार वाजल्या त्यानंतर पाऊस हवेचा वेग कमी होतोय आणि त्याचे प्रमाण ज्या कमी दाबाचे प्रमाण ज्या संभाजीनगर नांदेड या ठिकाणी तयार झाले आहे, तसेच अकोला सोलापूर या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. हा पट्टा हवेचा वेग कमी झाल्यानंतर ज्या साईडला हवा झुकली जाईल त्या साईडला पावसाचे प्रमाण हे वाढते राहते आहे. तरी हा शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात ठेवायचा. तर आपल्या शेतकरी मित्र आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.